सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत साजरा होणारा नऊ वर्षाचा पहिला मुख्य सण म्हणजे मकर संक्रांती. यावर्षी मकर संक्रांती कधी आहे जाणून घ्या. तिथी, मुहूर्त आणि मान्यता. सूर्य मकर राशीत कधी प्रवेश करतो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, मकर संक्रांतीला खास महत्त्व आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, यामुळे या सणाला मकर संक्रांती म्हटले जाते. जाणून घ्या नऊ वर्षातील पहिला सण कोणत्या तारखेला आहे. नववर्ष दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांती पंधरा जानेवारी सोमवार रोजी साजरी केली जाईल. उत्तरायण, पोंगल, माघ आणि बिहू अशा विविध नावाने मकर संक्रांती ओळखली जाते. शास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्यास माणसाला कधीही न संपणारे पुण्य प्राप्त होते. सूर्याच्या एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याच्या क्रियेला मकर संक्रांत म्हणतात. मकर संक्रांती तिथी व मुहूर्त. यावर्षी मकर संक्रांती पंधरा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. गेल्या दोन वर्षापासून पंधरा जानेवारी रोजीच मकर संक्रांती सण साजरा केला जात आहे. मिथिला पंचांगानुसार सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी तर काशी पंचांगनुसार सकाळी आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करेल. यामुळे पंधरा जानेवारीला हा उत्सव साजरा होईल. मकर संक्रांती शुभ योग. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांपर्यंत वरियान योग राहील. याशिवाय या दिवशी रवी योग तयार होत आहे. रवी योग सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे ते सकाळी आठ वाजून सात मिनिटांपर्यंत राहील. या योगात मनोभावे पूजा केल्याने आणि दानधर्म केल्याने उत्तम आरोग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. कधी जाईल सूर्य मकर राशीत? पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा मुहूर्त पहाटे दोन वाजून चोपन्न मिनिटाला आहे. त्यावेळी सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. त्यानंतर सूर्य महिनाभर मकर राशीत राहील. मकर संक्रांतीचा शुभ काळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी ते नऊपर्यंत आहे.
या दिवशीचा पुण्यकाल एक तास पंचेचाळीस मिनिटाचा असतो. शुभ काळातही मकर संक्रांतीला स्नान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीचा शुभ वेळ दहा तास ते एकतीस मिनिटाचा असेल. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला स्वामींची साथ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.